नमस्कार.
नमस्कार.
मी आता येवतीच गाव आहे ना आपलं?
नाही, बोशेगाव.
भोसे गाव, पंढरपूर भोसे ह्या गावात आहे. तुमचं नाव काय?
नवनाथ मारुती शिंदे.
नवनाथ मारुती शिंदे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9921159679.
छान. 992115 9679 हा नंबर आहे त्यांचा.
9679. हां.
हे आपले प्रशिक्षण घेतलेले बागायतदार आहेत. बागाची अजून विरळणी व्हायची आहे. बागेचा दिवस किती आहे?
दिवस 15वा दिवस आहे.
15वा दिवस आहे. हिची शूट बघा, बागेची कळा बघा. आणि जे उन्हाळा छाटणीला जो प्रचार होत होता की मोरचूद मारल्यामुळं बागेला गर्भधारणा होत नाही, बागेच्या कांड्यागणीच बंच आहेत. म्हणजे माल नाही किंवा वरच्या फुटीला बघा खड किती आहे. काय तुमचं मत आहे? मोरचूद मारला नाही म्हणजे माल येत नाही अशी काय परिस्थिती?
काय सुद्धा अडचण नाही त्यांना.
किती मॅजिक स्प्रे मारले उन्हाळा छाटणीला तुम्ही?
उन्हाळा छटणीला 5-7 मारलेत की.
5-7 मारले.
हा.
आणि आता ह्या छाटणीला किती मारले?
ह्या छटणीला तर मॅजिक प्रेवरच आहे बाग.
बघ, 14-15 दिवस झाले मॅजिक स्प्रेवरच आहे.
हा, मॅजिक प्रेवरच आहे. मधनं आतनं दुसरा एखादा मारला नाही तर मॅजिकवरच जास्त करून.
बर, म्हणजे आता 15 दिवस झाले.
हा.
किती मॅजिक स्प्रे झाले आतापर्यंत तुमचे?
आता ह्याच्यात 8-9 प्रे झाली की मॅजिक.
9 स्प्रे झाले.
हा.
अरे वा. आणि इथून पुढे किती होतील? अजून एक 7-8 तर होतील, आरामात होतील.
हा, होतील होतील, आरामात सगळं.
फ्लावरिंग संपलं की बंद करायचं.
हा हा, बंद करायचं.
फ्लावरिंगपर्यंत अजून 8-10 स्प्रे त्या आरामात होतील.
होतील होतील.
सांगायचं होतं एवढंच की कमीत कमी खर्चात नियोजन केलं की बाग कशी सुंदर तयार होते त्याचा ही जिवंत नमुना आहे. असं आहे. बघा मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं टॉनिक नाही, कुठल्याही प्रकारची खतांच्या मात्रा जास्त दिलेल्या नाही. त्या माती पाणी पांदेड परीक्षण करून अत्यंत व्यवस्थितरित्या बेडचं सुद्धा मल्चिंग केलेलं आहे. बागायतदार समोर आहे आणि माल बी बागेला तुफान आहे. यंदा कितीतरी पाऊस या भागात पडलाय. इथं बघतोय आपण बागेत आजही पाणी आहे, पण काही नाही, खणखणीत बाग व्यवस्थित चाललेली आहे. बरोबर आहे ना?
हा, बरोबर. एक नंबर,
काय सांगाल तुम्ही बागायतदारांनी?
एक नंबर बाग आली बघा.
हा, आली ही, पण बागायतदारांनी सल्ला काय द्याल?
बागायतदारांनी मी मॅजिक प्रे जर मारत गेलं का नाही, म्हणजे कमी खर्च तर होतोय 100%च.
हां हां,
हा, हा हिशोबात करत गेलं तरी चांगलं होत जात.
मॅजिक स्प्रे, मास्टर स्प्रे आणि मेजर स्प्रे आणि क्लासिक वाय पॉवर बेदाना करताय का?
मास्टर प्रे, मेजर प्रे बेदाना करतोय.
बेदाना करताय.
बेदाना.
इमेन्स आणि वाय पॉवरवर फक्त बाग ठेवायची, कमीत कमी जीए द्यायचा.
हा हा, कमीत कमी जी द्यायचं.
तुम्ही प्रशिक्षण घेतलंय, छान.
घेतलंय.
प्रशिक्षणाबद्दल काय मत आहे?
प्रशिक्षणाबद्दल 2 वर्ष झालं आम्ही प्रशिक्षणाला येतोय, तेव्हापासून आमचं म्हणजे खर्च पण कमी व्हायला लागला.
हां, किती कमी झाला?
कमी म्हणजे खर्च <laughs> लयच कमी होतोय. <laughs>
किती किती टक्के? 50%?
25 टक्क्यावरच आला आमचा खर्च.
काय सांगताय?
<laughs> 25 टक्क्यावर आला खर्च.
बघा बघा आता मित्रांनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ही जी आपली संकल्पना आहे, ही जी चळवळ आहे, किती तळात पोचायला लागते बघा.
हा.
अगदी 25% खर्चात. बाग किती आहे तुमची?
बाग आहे 1.5 एकर.
1.5 एकर आहे.
हा.
अरे वा, किती खर्च येतोय आता? उन्हाळा छाटणीला किती खर्च केला?
उन्हाळा छटणीला साधारण एक 10-12 हजार रुपये झाले.
शेवटपर्यंत पानं होती.
हा, शेवटपर्यंत पानं होती.
बघा, 1.5 एकराला 10-12 हजारात खर्च, त्यात युराशील आलं, बोर्डो आला, मॅजिक स्प्रे आलं.
हा हा कमीत कमी.
चालेल, धन्यवाद. असंच बाग बघायला आलतो.